हॅलो, ज्यांना इंजिनियर, शहरात राहणारा, नोकरी करणारा मुलगा पाहिजे, त्या मुलीच्या पालकांनी लक्ष देऊन ऐका. डाव्या हाताला मुलगा उभा आहे, उजव्या हाताला वडील आहे आणि त्यांच्यामध्ये मी झाकल्या जातो माझी उंची कमी असल्यामुळं, पण काही हरकत नाही, पण माझा आवाज मोठा असल्यामुळं समजून घ्या. तेजस रमेशराव तिरुखे पाटील, मुलाची जन्मतारीख आहे 2/8/1994 आणि मुलाचं शिक्षण आहे काय, एमटेक स्ट्रक्चर झालेलं आहे आणि एमआयटी कॉलेजला मुलगा जॉबला आहे. ज्यांना असं इथं जॉब करणारा मुलगा पाहिजे, म्हणजे ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांनी संपर्क करायचा. हा, तर त्यांचं इथं स्वतःच विष्णुनगरमध्ये दोन तीन मजली, तीन मजली घर आहे, प्लॉट आहे, शेती आहे, गाडी आहे, म्हणजे सगळं असं वेल सेटल आहे आणि सर्व परिवार त्यांचा असा सुशिक्षित आहे. भावाचं लग्न झालेलं आहे, भाऊ पण नोकरी करतो, भाऊजाई पण नोकरी करते. असं घरात वेल सेटल आणि सुशिक्षित असा त्यांचा परिवार आहे. तर हा त्यांच्याशी संपर्क साधण्यासाठी त्यांचा मोबाईल नंबर आहे
9422225408.
आता हे सगळा परिचय मीच दिला, पण मुलगा मुक आहे का, त्याला बोलता येतं का, हे कळलं पाहिजे ना. तर मुलगा कमीत कमी नाव सांगेल आणि अपेक्षा सांगेल.
माझं नाव तेजस रमेशराव तिरुखे आहे. माझं शिक्षण एमटेक स्ट्रक्चर झालेलं आहे. मी एमआयटी कॉलेजमध्ये लेक्चरर म्हणून काम करतो आणि अपेक्षा मुलगी सुशिक्षित असावी अशी इतकीच आहे. Thank you.